पडघम वरती टिपरी पडली, इयत्ता तिसरी, राजा ढाले यांची कविता. पडघम वरती टिपरी पडली तडम तड तड तडम.
पडघमवरती टिपरी पडली तडम तड तड तडम.
पडघम वरती टिपरी पडली तडम तड तड तडम.
पडघमवरती टिपरी पडली तडम तड तड तडम.
कौलारावर थेंब टपोरे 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 तडम तड तड तडम.
म्हातारी हरभरे भरडते ढगात गडगड गडम.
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 थेंबासोबत वीज कोसळे कडम कडकड कडम.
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 थेंबाभोवती जलात उठती तरंग थर थर तरंग.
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 नाचू लागले अंगण सारे आनंदाचे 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 तरंग.
पाऊस धारा मध्येच वारा पान पान सळसळून.
पाऊस वारा मध्येच वारा पान पान सळसळून.
पाऊस धारा मध्येच वारा पान पान सळसळून.
पाऊस वारा मध्येच वारा पान पान सळसळून.
धरतीच्या रंधा रंधातून संगीत आले जुळून.
धरतीच्या रंगारंगातून संगीत आले जुळून.
धरतीच्या रंधा रंधातून संगीत आले जुळून.
धरतीच्या रंगारंगातून संगीत आले जुळून.
धन्यवाद.